छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनशैलीवर आधारित Chhaava हा 2025 मधील सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला आहे. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित Chhaava 14 फेब्रुवारी 2025 रोजी प्रदर्शित झाला. सिनेमा प्रदर्शित होऊन 35 दिवस झाले आहे, तरीही चित्रपट थिएटरमध्ये चालत आहे. इतकंच नाही तर Chhaava अनेक सिनेमांच्या कमाईचे रेकॉर्ड्स मोडत आहे. तुम्ही जर हा सिनेमा थिएटरमध्ये पाहिला नसेल तर लवकरच तुम्हाला घरी बसून Chhaava पाहता येणार आहे. छावाच्या OTT रिलीजबद्दल मोठी माहिती समोर आली आहे. Chhaava कोणत्या OTT प्लॅटफॉर्मवर केव्हापासून पाहता येईल ते जाणून घेऊयात. टाइम्स ऑफ इंडियाच्या अहवालानुसार Chhaava थिएटरमध्ये रिलीज झाल्यानंतर सुमारे 2 महिन्यांनी चित्रपट OTT प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित केला जाईल. Chhaava नेटफ्लिक्स या OTT प्लॅटफॉर्मवर 11 एप्रिल 2025 रोजी रिलीज होईल. मात्र चित्रपटाच्या OTT रिलीजबाबत अधिकृत पुष्टी अद्याप करण्यात आलेली नाही. तर आता जाणून घेऊया छावाचे 35 दिवसाचे box office collection किती झाले. Chhaava एक महिन्यापेक्षा जास्त काळापासून चित्रपटगृहात चालतोय. हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांमध्ये अजूनही उत्सुकता दिसते. चित्रपटाचे 35व्या दिवसाचे कलेक्शन 2.35 कोटी रुपये आहे. इंडस्ट्री ट्रॅकर सॅकनिलच्या माहितीनुसार छावाचे भारतातील कलेक्शन 572.95 कोटी झाले आहे. तर चित्रपटाचे जगभरातील कलेक्शन सध्या 770.5 कोटी रुपये आहे. तर तुम्ही Chhaava चित्रपट थिएटरमध्ये पाहिलात का? हो, तर तुम्हाला या चित्रपटातला कोणता सीन जास्त आवडला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच मनोरंजक व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi Chill Timeला सबस्क्राईब करायला विसरू नका.